नमस्कार. कधीकधी फक्त एका व्यक्तीचा निश्चय, एका व्यक्तीची जिद्द संपूर्ण पिढीचं भविष्य बदलून टाकू शकते. आज आपण अशाच एका स्ट्रॅटॉर्डिनर महिलेची प्रेरणादायी कथा ऐकणार आहोत, जिने आपलं आयुष्य दुसऱ्यांच्या जीवनात प्रकाश आणण्यासाठी वाहून टाकलं. ही कहाणी आहे मेरी स्कॉट यांची, एका अदम्य इच्छाशक्ती आणि पोलादी मनोबलाच्या धनी स्त्रीची. आणि ही जी अविश्वसनीय कथा आहे ती आपल्यापर्यंत पोहोचली आहे पंडित श्रीराम शर्माचार्य यांच्या मनोबल के धनी या पुस्तकातून. चला तर मग सुरू करूया हा प्रेरणादायी प्रवास. मेरी स्कॉट यांच्या जीवनाचा हा प्रवास आपण सहा महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये पाहणार आहोत. एका दिव्य प्रेरणेपासून सुरू झालेली ही गोष्ट सौंदर्य आणि सत्याच्या वाटेवरून पुढे जाते. मग संकल्पातून सिद्धी कशी मिळते, ज्ञानाचा प्रकाशस्तंभ कसा उभा राहतो आणि अंधारात उजेड कसा पसरतो, हे सगळं पाहताना शेवटी आपली जबाबदारी काय आहे याचीही आपल्याला जाणीव होते. तर या अद्भुत कथेची सुरुवात होते हिमालयाच्या कुशीत. जरा डोळ्यासमोर आणा, स्कॉटलंडहून आलेली एक धर्मप्रचारक मेरी स्कॉट कांचनजंगा शिखराचं ते अद्भुत मनमोहक सौंदर्य पाहते आणि अक्षरशः हरवून जाते. म्हणजे बघा, सकाळच्या सोनेरी किरणांमध्ये चमकणारं ते शिखर, असं वाटत होतं जणू काही सोन्याची गंगाच वाहत आहे. ते दृश्य इतकं सुंदर होतं की तिच्या मनावर ते कायमचं कोरलं गेलं. निसर्गाच्या त्या भव्यतेपुढे, त्या दिव्यतेपुढे ती नतमस्तक झाली. पण निसर्गाच्या या सुंदर रूपाच्या पलीकडे एक असं कठोर सत्य तिची वाट पाहत होतं, जे तिचं आयुष्य कायमचं बदलणार होतं. पण तिच्या मनात एक प्रश्न आला की या पृथ्वीवर सगळीकडे फक्त सौंदर्यच आहे का? याच एका प्रश्नाने तिच्या विचारांना एक नवी दिशा दिली. आणि मग तो क्षण आला ज्याने तिचं आयुष्यच बदलून टाकलं. कलिम्पोंग गावात तिची भेट झाली एका लहान अंध मुलाशी, जो ईश्वराने निर्माण केलेलं हे सुंदर जग कधीच पाहू शकणार नव्हता. आणि त्याच क्षणी तिला साक्षात्कार झाला की जग सुंदर आहे हे खरंय, पण ते अधिक सुंदर बनवण्याची जबाबदारी आपली आहे आणि तो मार्ग जातो फक्त आणि फक्त निस्वार्थ सेवेतून. या एका भेटीने तिच्या आयुष्याला एक नवं ध्येय दिलं, एक नवी दिशा दिली. तिने एक पक्का निश्चय केला. तिच्या लक्षात आलं की खरा धर्म हा फक्त बोलण्यात नाहीये, तो कृतीत आहे, सेवेत आहे. शब्दांनी केलेला धर्मप्रचार अपुरा आहे आणि त्याच क्षणी तिने आपला खरा मार्ग निवडला, तो म्हणजे सेवाधर्म. आणि एकदा का निश्चय पक्का झाला, मग ती थांबली नाही. तिने अंध मुलांसाठी शाळा उघडण्याचा संकल्प केला आणि त्यासाठी आपली संपूर्ण वडिलोपार्जित संपत्ती दान करून टाकली. एक क्षण विचार करा, हा किती मोठा निर्णय असेल. यासाठी फक्त पैसा नाही, तर प्रचंड मोठं मन आणि त्यागाची भावना लागते. आणि या एवढ्या महान कार्याची सुरुवात किती साधी होती बघा, फक्त सहा मुलांपासून. पण तिचा संकल्प मोठा होता, कारण म्हणतात ना, मोठ्यात मोठ्या प्रवासाची सुरुवात ही नेहमी एका लहान पण दृढ पावलानेच होते.
मेरी स्कॉटच्या अथक परिश्रमामुळे आणि तिच्या समर्पणामुळे ती छोटीशी शाळा हळूहळू एका मोठ्या ज्ञान मंदिरात बदलू लागली. तब्बल 14 वर्ष. 14 वर्ष मेरीना स्वतःला झोकून देऊन त्या संस्थेचं काम पाहिलं आणि 1954 साली जेव्हा तिला जाणवलं की आपलं वय झालं आहे, तेव्हा तिने अत्यंत दूरदृष्टीने संस्थेची जबाबदारी एका दुसऱ्या सेवाभावी संस्थेकडे सोपवली. कारण व्यक्ती महत्वाची नाही, तिने सुरू केलेलं काम अविरतपणे सुरू राहणं महत्वाचं होतं. हेच तर खरं दूरदृष्टीचं लक्षण आहे, नाही का? ही फक्त चार भिंतींची शाळा नव्हती. हे एक असं केंद्र होतं जिथे मुलांना जगायला शिकवलं जात होतं, स्वावलंबी बनवलं जात होतं. पुस्तकी ज्ञानासोबतच ब्रेल लिपी, संगीत आणि वेगवेगळी हस्तकला शिकवून त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं बळ दिलं जात होतं. मेरी स्कॉटने लावलेल्या त्या छोट्याशा रोपट्याचं आज एका विशाल वृक्षात रूपांतर झालं आहे, जे हजारो आयुष्यांना सावली आणि आधार देण्याचं काम करतंय. आज बघा, त्या 6 मुलांपासून सुरू झालेला हा प्रवास 60 विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला आहे, ज्यात 46 मुलं आणि 14 मुली शिक्षण घेत आहेत. मेरी स्कॉटने पेटवलेली ज्ञानाची ती छोटीशी ज्योत आजही अनेकांचं आयुष्य उजळून टाकत आहे. आणि ह्या संस्थेचं यश जर आपण आकड्यांमध्ये पाहिलं तर ते खरंच थक्क करणारं आहे. आतापर्यंत 186 विद्यार्थ्यांनी इथून प्रशिक्षण पूर्ण केले, अनेक जण पदवीधर झाले आहेत. पण सगळ्यात अभिमानाची आणि मोठी गोष्ट म्हणजे याच संस्थेचे 3 माजी विद्यार्थी आज इथे शिक्षक म्हणून काम करत आहेत. ही गोष्ट किती विलक्षण आहे, नाही का? ज्यांनी कधी काळी इथे विद्यार्थी म्हणून ज्ञानाचा प्रकाश मिळवला, तेच आज शिक्षक बनून इतरांच्या आयुष्यात प्रकाश पसरवत आहेत. यालाच म्हणतात सबलीकरणाचं एक परिपूर्ण चक्र. सेवेचा हा वारसा असाच पुढे चालला आहे. आता मेरी स्कॉटची ही कथा आपल्याला प्रेरणा तर देतेच, पण त्याचबरोबर ती आपल्याला एक आरसासुद्धा दाखवते आणि आपल्या मोठ्या सामाजिक जबाबदारीशी जाणीव करून देते. मेरी स्कॉटची कथा प्रेरणादायी आहे, पण ती आपल्याला एका मोठ्या वास्तवाची जाणीव करून देते. आज आपल्या देशात जवळपास 50 लाख दृष्टीहीन व्यक्ती आहेत. हो, 50 लाख. हा फक्त एक आकडा नाहीये, ही 50 लाख आयुष्य आहेत. आणि यातलं सगळ्यात धक्कादायक वास्तव काय माहितीये? शिक्षण घेण्याची तीव्र इच्छा असणाऱ्या 60,000 लोकांपैकी फक्त 6,000 लोकांपर्यंत सुविधा पोचतात. विचार करा, गरज आणि उपलब्धता यांच्यात किती मोठी दरी आहे. कितीतरी स्वप्न आणि कितीतरी क्षमता या दरीत सरवून जात असतील. आणि एक गोष्ट जी आपल्याला खरंच विचार करायला लावते ती म्हणजे आजही अशा अनेक संस्थांचा खर्च परदेशातून येणाऱ्या देणग्यांवर अवलंबून आहे. आपल्याच देशातल्या आपल्याच बांधवांसाठी आपल्याला दुसऱ्यांच्या मदतीची गरज का लागावी?
जर मेरी स्कॉटसारखी एक व्यक्ती दुसऱ्या देशातून येऊन आपलं सर्वस्व इथे अर्पण करू शकते, तर मग आपण आपल्याच लोकांसाठी परमार्थाच्या या दिशेने एक लहानसं पाऊल नाही का उचलू शकत? हा प्रश्न आज प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा.